नमस्कार मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. त्याबद्दलच दिव्यांगांना जे वारंवार महामंडळा बसमध्ये त्रास होतो त्याबद्दलच आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि एक महामंडळ यांनी एक नोटीस पण दिलेली आहे चालक आणि वाहक यांना, तरी पण आपली काही व्यवस्था होत नाही. त्यामधलेच मी तुम्हाला आज काहीतरी सांगणार आहे. महामंडळ बसमध्ये दिव्यांगांच्या हालाची समस्या अनेक वर्षापासून अस्तित्वात आहे. ह्या समस्येचे मुख्य कारण म्हणजे बसमध्ये दिव्यांगासाठी आवश्यक सोयीसुविधांची कमतरता. काही महत्त्वाच्या समस्या खालीलप्रमाणे आहेत. एक, बसमध्ये प्रवेश. अनेक बसमध्ये चढण्यासाठी दिव्यांगांना असलेल्या पायऱ्या खूप उंच असतात, ज्यामुळे व्हीलचेअर वापरणारे किंवा चालण्यास त्रास असलेल्या व्यक्तींना बसमध्ये चढणे किंवा उतरणे खूप कठीण जाते. दोन नंबरचा आहे बसच्या आतल्या व्यवस्था. बसमध्ये दिव्यांगासाठी विशिष्ट जागा राखून ठेवलेल्या असतात, परंतु त्या जागा सहज उपलब्ध नसतात किंवा इतर प्रवासी त्या जागेचा वापर करतात. त्यामुळे दिव्यांग व्यक्तींना बसण्यासाठी जागा मिळणे खूप कठीण आहे. हे तुम्ही हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. दिव्यांगासाठी आरक्षित जागा असते, पण त्या जागी वेगळेच लोक बसलेले असतात. तीन नंबरचा आहे सुरक्षितता. बसच्या आत सुरक्षित बसण्यासाठी दिव्यांगासाठी विशेष पट्टे किंवा हँडल नसल्यामुळे त्यांना बसमधील प्रवास सुरक्षित वाटत नाही. चार नंबर आहे बसची कमी संख्या. दिव्यांगासाठी अनुकूल बसची संख्या खूपच कमी आहे, त्यामुळे अशा बसची वाट पाहण्यासाठी त्यांना खूप वेळ लागतो. पाच नंबर आहे कंडक्टर आणि ड्रायव्हरचे वर्तन. काही वेळा कंडक्टर आणि ड्रायव्हर दिव्यांगांना आवश्यक ती मदत करत नाही किंवा त्यांचे वर्तन अभ्यास असते. कंडक्टर हे खूपदा दिव्यांगासोबत असे वागतात की जसे का त्यांच्या घरचेच पैसे आपण घेऊन चाललो, ते आपल्याला तिकीट पण नाही देत, काही पण नाही देत. सहा नंबर आहे U D I D card काही वेळा नाकारतात. खूप जागी मी बघितलं, मी स्वतः अनुभवलं की U D I D card कुठेच, म्हणजे मी बाहेर ठिकाणी गेलतो तर माझे U D I D card हे नाकारले होते. मी त्यांना विचारले का बरं नाकारत आहे, तर त्यांनी सांगितले नाही म्हणे आम्ही U D I D card घेऊ नाही शकत. म्हणूनच आता महामंडळ आगार व्यवस्थापकांनी आपल्याला एक नोटीस दिलेली आहे. प्रत्येक वेळाने आगार व्यवस्थापक एक नोटीस काढते, त्यामध्ये दिव्यांग व्यक्तींसाठी खूप महत्त्वाची असते. तीच नोटीस आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ विभाग प्रति सर्व चालक, वाहक, चालक तथा वाहक यांना ही नोटीस बजावलेली आहे. चालक वाहकांना सूचना, जे एस टी चालवतात त्यांनाही सूचना आहे. विषय होता दिव्यांग लाभार्थी तसेच दिव्यांग लाभार्थ्याच्या साथीदारास वैश्विक ओळखपत्राच्या आधारे प्रवास सवलत अनुज्ञेय करण्याबाबत. म्हणजे जे तुमच्याजवळ वैश्विक U D I D card आहे त्यावर तुम्हाला सवलत देण्याबद्दल.
वरील संदर्भ विषयानुसार राष्ट्रीय परिवहन मंडळ मडगाव आगारातील सर्व चालक, वाहक, चालक तथा वाहक यांना सूचना देण्यात येत आहे की दिव्यांग लाभार्थी तसेच दिव्यांग लाभार्थ्यांच्या साथीदारास वैश्विक ओळखपत्राच्या आधारे प्रवास सवलत देत असताना सदर साथीदारास वैश्विक ओळखपत्रावर आगार व्यवस्थापक यांची सही शिक्का देणे शक्य नसल्याने पासष्ट टक्के पेक्षा जास्त अपंगत्व असलेल्या लाभार्थ्यास पंच्याहत्तर टक्के व साथीदारास पन्नास टक्के सवलत प्रवासात अनुज्ञेय आहे. तसेच मूळ प्रत किंवा झेरॉक्स प्रत किंवा शासनाच्या डिजी लॉकर प्रणालीवर प्रतीवर राज्य परिवहन प्रवासात सवलत अनुज्ञेय करण्यात आलेली आहे. याबाबत कोणतीही प्रवासी तक्रार निर्माण होणार नाही यांची सर्व चालक, वाहक, चालक तथा वाहन यांनी नोंद घ्यावी. आता हे असं सांगत आहे की जो दिव्यांग व्यक्ती आहे आणि त्यांच्याकडे वैश्विक प्रमाणपत्र आहे, म्हणजे U D I D card आहे, त्यांनी ओळखपत्रावर आगारावर त्यांच्याकडे सही शिक्का देणे हे शक्य नाही आहे. म्हणून जे पासष्ट टक्केच्या वर अपंगत्व असेल त्यांना पंच्याहत्तर टक्के सूट द्या आणि त्यांच्या साथीदारांना पन्नास टक्के सूट द्या. आणि त्यांच्याकडे एक तर U D I D card असेल किंवा यू डी आय डी कार्डचे झेरॉक्स असेल किंवा डिजी लॉकरवर त्यांच्या U D I D card असेल तर ते पण चालणार आहे. यासाठीच हे आपल्याला लेटर दिलेलं आहे त्यांना, चालकांना, कंडक्टर यांना. आणि एक बघू शकता, चाळीसपेक्षा जास्त दिव्यांग लाभार्थ्यास पंच्याहत्तर टक्के सवलत राष्ट्रीय परिवहन प्रवास भाड्यात अनुज्ञेय आहे. जो पण चाळीस टक्केच्या वर अपंगत्व असेल त्यांना पण पंच्याहत्तर टक्के सवलत देणे हे अनुज्ञेय आहे. आगार व्यवस्थापक, राष्ट्रीय परिवहन मंडळ, मडगाव आगार इथून हे नोटीस आलेली आहे. आणि तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो.